हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Commissioner. Commissioner चा मराठीत अर्थ आयुक्त, सरकारी अधिकारी, सरकारी खात्याचा प्रमुख किंवा उच्चायुक्त होत आहे. Commissioner ला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She is the first woman police commissioner in the state. दुसरा वाक्य आहे, The health commissioner was not available for the comment. तिसरा वाक्य आहे, The commissioner has issued a warrant for his arrest. चौथा वाक्य आहे, He was appointed United Nation High Commissioner for Refugees.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.